नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दिनांक 23जानेवारी रोजी महास्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हृदय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती सर्व सरकारी कार्यालयात साजरी करण्यात यावी, असे निवेदन युवासेना बार्शी शहर पदाधिकारी यांच्या वतीने देण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या महापुरुषांच्या यादीत समावेश असताना देखील अनेक सरकारी कार्यालय आणि ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी जयंती साजरी केली जात नाही. यापुढे असे निदर्शनास आल्यास युवासेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
जय महाराष्ट्र. दिनांक 23जानेवारी रोजी भारताचे महान स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र राज्य शासनाने महापुरुषांच्या यादीमध्ये समावेश केलेला आहे. तरी देखील बार्शी तालुक्यातील अनेक सरकारी कार्यालयांमध्ये संबंधित महापुरुषांची जयंती साजरी केली जात नाही. तर यापुढे युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्व सरकारी कार्यालयांना आणि अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की सदर महापुरुषांची जयंती येणाऱ्या 23 तारखेला प्रत्येक कार्यालयात साजरी केली जावी, अन्यथा सर्व कार्यालयांना शिवसेना स्टाईलने आम्ही उत्तर देऊ. जय महाराष्ट्र.
यावेळी युवासेना विस्तारक हेमंत रामगुडे, जिल्हा सचिव दीपक तिवाडी, विधानसभा प्रमुख भैया वाणी, शहर प्रमुख हर्षवर्धन पाटील, तालुका समन्वयक पांडुरंग घोलप, विधानसभा समन्वयक अजिंक्य बारगुळे, शहर समन्वयक किरण स्वामी, सचिव अर्जुन सोनवणे, उपशहर प्रमुख दीपक कसबे व राहुल बुरसे, विजय घोंगडे, रणजित घुमरे आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.